गरीब आणि श्रीमंत हे दोनच, ह्या धर्तीवर दोनच आहेत, गरीब आणि श्रीमंत. गरीब मेला तरी तिथंच जायचे आणि श्रीमंत मेला तर तिथंच जायचं. तर श्रीमंत मेल्यावर जास्तीत जास्त काय आहे, त्यांच्या शेतात म्हणा, कुठं म्हणा, इकडचे, पण शेवटी काय आहे, जाळूनच टाकायचं ना. का ठेवते तसं? कुणाकडे ठेवते बरं तसं? कमेंट करून सांगा मला की आमच्यात आम्ही तसंच ठेवलं आहे, आमच्या आजोबांना किंवा वडिलाला, आजीला असं ठेवलं आहे तसं देव्हाऱ्यावर आणि पूजा करतो तसं. तसं ठेवीत असले तर बघा, गरीब जरी असला आणि श्रीमंत जरी असला तर त्याला शेवटी तिथंच न्यायचं, जाळूनच टाकायचं, हे मला म्हणायचं फक्त. तर लय श्रीमंती असल्यावर श्रीमंतीच्या बी माणसाला गर्व होतो, पण आजकाल श्रीमंत माणसं बघितलेत, भरपूर बघितलेत. विचार करा तुम्ही आणि मला सांगा, श्रीमंत माणसं जेवढे जेवढे होते तेवढे तेवढे कसे गेले ते. एखादा गरीब म्हणलं तर ते आपलं त्याचं चालतं आहे व कसा बी मेला तरी, पण श्रीमंत माणसं कसे कसे मेलेत हे कमेंट करा. कमेंटचं बटन बंद आहे तरी पण मी परत बघन, कमेंट करीत राहा तुम्ही. तर जास्त श्रीमंत असल्यावर सुद्धा जगता येतं का चांगलं, हे मला कमेंट करून सांगा. आणि हां, सांगायचं इसरतच बघा माझं व्हिडिओ माझ्याकडे शेवटपर्यंत बघत जा. कसं आहे माझं सांगायचं पहिल्यांदा सुरुवातीला सांगायचं इसरतं, त्यामुळं सगळं हे होतं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. आजी साधी आहे आणि आजीचे साधे व्हिडिओ म्हणून बघत जा शेवटपर्यंत.